कुसुंबा एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष, प्रियदर्शनी पेट्रोल पंप कुसुंबा संचालक, माजी सरपंच कुसुंबा, माजी चेअरमन विकास सोसायटी कुसुंबा, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक अविनाश शिंदे रावसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. कुसुंबा नगरीतील ऐतिहासिक नावलौकिक मिळवून देणारे कुसुंबा, तालुका धुळे येथील ग्रामपंचायतीचे प्रथम सरपंच दिवंगत आप्पासो मोतीराम कडू शिंदे यांचा राजकीय, सामाजिक व शैक्षणिक वारसा सक्षमपणे पुढे चालविणारे आदर्श व्यक्तिमत्व कुसुंबा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक रावसाहेब शिंदे यांचा वाढदिवस आज दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. प्राध्यापक अविनाश रामचंद्र शिंदे उर्फ रावसाहेब यांचा जन्म कुसुंबा गावी झाला. विद्यार्थी दशेपासून शैक्षणिक गुणवत्ता प्राप्त करीत आजही त्यांच्या कार्यशैलीची गुणवत्ता त्यांच्या कामातून दिसून येते. शैक्षणिक संघटनेच्या विविध समस्या प्रदीर्घ अनुभवाच्या जोरावर त्यांनी सोडवल्या. त्यांनी राजकीय क्षेत्रासह शैक्षणिक क्षेत्रात अनेक पदे भूषवली. 1995 साली कुसुंबाचे बिनविरोध सरपंच झाले. कुसुंबा सोसायटीवर देखील अध्यक्ष झाले. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे अध्यक्ष झाले. त्यानंतर अनेक पदांवर त्यांनी राहून पदांना न्याय मिळवून दिला आहे. सध्या स्थितीत ते संस्थेच्या अध्यक्षपदावर विराजमान असून प्रियदर्शनी पेट्रोल पंपाचे ते मालक आहेत. तर अशा या मनमिळाऊ व्यक्तिमत्व प्राध्यापक अविनाश रामचंद्र शिंदे उर्फ रावसाहेब यांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडला. यावेळी भाजप पदाधिकारी बाळासाहेब भदाने, देवेंद्र पाटील, अशोक सुडके, बापूसाहेब खलाने आदी सर्व पदाधिकारी यांनी रावसाहेब यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी या ठिकाणी प्राचार्य तथा मुख्याध्यापक प्राचार्य के. डी. पाटील, उपप्राचार्य एम. टी. एंडाईत, प्राध्यापक बी. व्ही. पाटील, टी. व्ही. देसले, डी. जे. पाटील, आर. बी. पाटील, प्राध्यापिका जे. एस. सोनवणे, प्राध्यापक एल. टी. शिंदे, ए. डी. हिरे, आर. एस. बोरसे, प्राध्यापिका एस. जी. परदेशी, जी. सी. शिंदे, डी. डी. शिंदे, श्री संदीप शिंदे, प्रफुल्ल सोनवणे, चिरंजीव कुणाल शिंदे, प्राध्यापक आर. एल. रायते, प्राध्यापक प्रशांत साळुंके, प्राध्यापक दीपक चौधरी, लिपिक श्री पंढरीनाथ शिंदे, उपमुख्याध्यापक आर. बी. बडगुजर, पर्यवेक्षक एन. आर. शिरोडे, उपशिक्षिका श्रीमती व्ही. जे. पाटील, उपशिक्षक रणजित शिंदे, उपशिक्षक किरण शिरोडे, एम. आर. पाचपुते, धनंजय शिंदे, निलेश शिंदे, विवेक शिंदे, उपशिक्षिका श्रीमती BJ Baviskar, उपशिक्षक आर्य ठाकूर, चेतन शिंदे, CR Raut, Amol Mahale, VS Gavit, Harshal Shinde, Amol Nikumbhe, OSRD Borse, लिपिक उमेश इंगडे, ग्रंथपाल भैया गांगुर्डे, लिपिक परेश खराडे, राजेंद्र शिंदे, चेतन खंडेकर, अमोल गडरी, सुरेश धिवरे, तसेच दैनिक सकाळचे प्रतिनिधी विनोद शिंदे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. यावेळेस प्राध्यापक अविनाश रामचंद्र शिंदे उर्फ रावसाहेब यांच्या सहचारिणी सौ सुनीता अविनाश शिंदे यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी वाढदिवस हा साजरा करण्यात आला. तर यावेळी कुसुंबा एज्युकेशन सोसायटी संचलित कर्मवीर MK Shinde विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम, कुसुंबा, तालुका जिल्हा धुळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी या ठिकाणी रावसाहेब यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळेस विद्यार्थ्यांनी देखील या ठिकाणी केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला व त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यार्थ्यांच्या आलेल्या अनुभवाचे देखील विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कुसुंबा ग्रामपंचायतीचे प्रथम सरपंच दिवंगत मोतीराम कडू शिंदे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षस्थानी मनोज चौधरी, उपनिबंधक यांच्या उपस्थितीत सदर हा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला.
आणि उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, वाढदिवस किंवा अभिष्टचिंतन सोहळा म्हटला म्हणजे सगळ्यात महत्वाचं येतं फक्त कार्यक्रम करणं किंवा आपण ज्या लोकांचं प्रेम आहे ते लोक उपस्थित राहणं, त्यांनी अभिष्टचिंतन करणं, त्यापेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे की आज रावसाहेबांचा 71वा वाढदिवस आहे. म्हणजे गेल्या 71 वर्षामध्ये हा मागोवा जर घेतला तर 71 वर्षामध्ये काय काय रावसाहेबांकडनं या समाजासाठी, या समाजाच्या सेवेसाठी काय काय कामं झाली हे सगळ्यात महत्वाचं आहे. माणूस जन्माला येतो, परिणामी त्याला मृत्यू अटळ आहे, एक दिवस जाणं आहे, परंतु हे आयुष्य जगत असताना आपण समाजासाठी काय दिलं, समाजासाठी आपण काय दातृत्व कर्तृत्व काय आहे हे जर विचारलं तर आपल्याला ते त्यावेळेस सांगता आलं पाहिजे. आणि त्यासाठी गेल्या 71 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर स्वर्गीय आप्पाजींनी जे वृक्ष लागवड केली होती त्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर करण्याचं काम हे आदरणीय रावसाहेबांनी केलं. आज शिक्षणाच्या माध्यमातून अनेक आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना, या गावाच्या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय झाली. एक महान ज्ञानदानाचं काम अव्याहतपणे या संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. त्याचं सर्व श्रेय हे रावसाहेबांना जातं. रावसाहेबांनी अथक प्रयत्नाने या शिक्षण संस्थेची वाढ केली, त्यामध्ये गुणवत्ता इतर सर्व विविध अंगाने त्या गोष्टी करत असताना विद्यार्थ्यांची उन्नती कशी होईल, परिणामी विद्यार्थ्यांचा विकास आणि त्या दृष्टीने या पंचक्रोशीतील सर्व आर्थिक विकास घडवण्याचं काम या रावसाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यानंतर राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्रात तर आघाडीत आपण रावसाहेबांनी आघाडी आहे, परंतु इतरही राजकीय किंवा सामाजिक किंवा व्यावसायिक क्षेत्रामध्ये, इव्हन शेती क्षेत्रामध्ये सुद्धा या सर्व गोष्टींना रावसाहेबांनी चांगलं यश या 71 वर्षामध्ये मिळवलेलं आहे आणि समाजाची सेवा करण्याचं अथक काम रावसाहेबांनी केलेलं आहे. सर्व गावातील किंवा पंचक्रोशीतील लोकांच्या चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. पेट्रोल पंप आपण या कुसुंबा गावामध्ये आपण लोकांची सोय करून देण्यासाठी उपलब्ध करून दिला. तसेच आपण या ग्रामपंचायतीच्या माध्यमातूनही गावात अनेक प्रकारच्या चांगल्या सुविधा सरपंच असताना आपण निर्माण केल्या. सोसायटीचे आपण माजी चेअरमन होते. तसेच या शिक्षण संस्थेच्या माध्यमातूनही आपण अनेक प्रकारे चांगले उपक्रम हे राबवत आहात. हे 71 वर्षाच्या या कार्यकाळामध्ये अत्यंत कौतुकास्पद आणि अभिनंदनीय ही बाब आहे. आणि सगळ्यात महत्वाचं हेच आहे की आपण जगत असताना या समाजासाठी आपलं देणं काय आहे आणि या समाजासाठी आपण काय काम करतो, यातूनच आपल्याला ही प्रेरणा मिळत जाते. म्हणून 71 वर्ष जरी झाले असले तरी रावसाहेबांना असं कोणी म्हणणार नाही की 71 वर्ष वय झालेलं आहे. हीच प्रेरणा आणि हेच आशीर्वाद या समाजाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतात. म्हणून मी रावसाहेबांना त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी खूप खूप धन्यवाद देतो आणि या 71 वर्षानंतर रावसाहेबांची शंभरी पार हो आणि हेच काम रावसाहेबांच्या माध्यमातून हे अखंडपणे सुरू राहो हीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. रावसाहेबांच्या भावी निरोगी आणि दीर्घायुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
देऊन जाईल. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बाबा तुम्हाला. आज दिनांक 30/1/2025, वार गुरुवार. वार गुरुवार. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रावसाहेब बाबा यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आम्ही इयत्ता 10वीच्या वर्गाकडून करीत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या विद्यालयाचे प्राचार्य मुख्याध्यापक गुरुवर्य श्री के. डी. पाटील सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. अनुमोदन.
व आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री के. डी. पाटील सर, आज आपण ज्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी जमलो आहोत ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक व पितृतुल्य व माननीय श्री रावसाहेबजी शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सन 2017-18ला इयत्ता 5वीला या शाळेत ॲडमिशन घेतले. तेव्हापासून तर आत्तापर्यंत मी रावसाहेब बाबांच्या कार्यपद्धतीचा अनुभव घेत आहे. त्यांची विद्यार्थ्यांविषयी असणारी तळमळ ही वाखाणण्याजोगी आहे.
इयत्ता पाचवीपासून तर इयत्ता दहावीपर्यंत असे एकही वर्ष नाही की त्यांनी आमच्या वर्गाला भेट दिली नाही व त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले नाही. असे कधी घडलेच नाही आणि कधी असे घडणारही नाही ही मला खात्री आहे. त्यांनी आम्हाला वेळोवेळी अनमोल असे मार्गदर्शन करत आले आहे, आम्हाला प्रोत्साहित करत आले आहे. आमच्या शिक्षणाच्या बाबतीत ते नेहमी आम्हाला विचारत आले आहे, कोणत्या विषयाचा किती अभ्यासक्रम झाला व किती अभ्यासक्रम बाकी आहे. एवढेच नाही, शिक्षक नीट शिकवतात की नाही शिकवतात, तुम्हाला समजतं आहे ना, ही देखील नेहमी विचारपूस करत आले आहे. आम्ही केलेल्या कामाचे व काही आम्हाला काही कौतुकापात्र असो, त्यांनी आम्हाला वेळोवेळी शाबासकी व आशीर्वाद देखील देत आले आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की आत्ताच झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये ज्यावेळी आम्ही विद्यार्थिनी तालुकास्तरीयवर विजयी झालो, त्यावेळेस त्यांनी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना बोलवून आमचे कौतुक केले, आम्हाला शाबासकी दिली व आम्हाला पुढील सहकार्य केले. खरं तर बाबांबद्दल बोलायचं म्हटलं तर वेळ फार कमी पडेल, पण वेळेचं भान घेता मी इथेच थांबते आणि बाबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
दर्शक, पितृतुल्य प्रेरणास्थान आदरणीय आमचे बाबासाहेब रावसाहेबजी शिंदे आज यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचा आज कार्यक्रम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे प्राचार्य मुख्याध्यापक के.डी. पाटील सर व प्रमुख पाहुणे संस्थेचे सचिव आदरणीय आम्हा सर्वांना आपल्या मुलींप्रमाणे प्रेम देणाऱ्या आंटी व आमचे गुरुवर्य उपमुख्याध्यापक बडगुजर सर व पर्यवेक्षक NR Shirve sir. ज्या वेळेस मी या विद्यालयात इयत्ता पाचवीसाठी प्रवेश घेतला त्यावेळेस पासून तर आजपर्यंत विद्यालयात जे काही कार्यक्रम झाले त्या सर्व कार्यक्रमांना आदरणीय रावसाहेबांनी भेट दिली व मार्गदर्शन केले व आम्हा सर्व विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन कसे वाढवेल याचा त्यांनी प्रयत्न केला व त्या ठिकाणी पारितोषिक देण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी स्वतः आवर्जून उपस्थित राहिले. पाचवीपासून तर दहावीपर्यंत त्यांनी आमच्या वर्गांना भेट दिली व त्यांनी विचारले आम्हाला तुमच्या किती नोटबुक कंप्लीट आहे काय आहे. त्यांनी सर्व नोटबुकवर स्वाक्षरी देखील केली व त्यांनी विचारले की कोणते शिक्षक तुम्हाला शिकवतात व कोणते शिक्षक तुम्हाला शिकवत नाही याची सुद्धा त्यांनी विचारपूस केली. ज्यावेळेस मी इयत्ता नववीत होती तेव्हा मला आठवतं तर आमचा गणितीय दिवस होता. त्या गणितीय दिवसाचा कार्यक्रम होता. त्यावेळेस आम्ही 4 विद्यार्थिनींनी अध्यापन केले. त्यावेळेस रावसाहेब बाबा व मुख्याध्यापक सर आले होते. तर त्यांनी आमचे अध्यापन ऐकले व त्यांनी समजून घेतलं की यांनी काय शिकवलं काय नाही व आमचे कौतुक देखील केले त्यांनी. व त्यानंतर आम्ही शिरपूरला कबड्डीच्या मॅच होती आमची, तर आम्ही गेलो होतो तिथे. तर आम्हाला सकाळी ठीक 7 वाजता जायचं होतं. तर बाबांनी इतक्या थंडीत आणि इतकं सकाळी ते आले आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी, त्यांनी आमचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी तिथे आले व त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले. व त्यानंतर मला एक असा एक किस्सा आठवतो की बाबांनी आम्ही दरवेळेस ऑफिसमध्ये जात राहतो, कारण की आमचा वर्ग म्हणायला गेलं तर थोडा आगाऊच आहे.
बट मग आमचं काही कंप्लेंट झाली का की आम्ही बाबांकडे जातो. बाबांनी आम्हाला कधी नाकार हा शब्द दिलाच नाहीये, त्यांनी होकारच दिलेला आहे आम्हाला. आम्ही केव्हाही गेलो असो त्यांच्याकडे, त्यांनी आम्हाला नाही हा शब्द बोललेलाच नाही ते आतापर्यंत. आणि ती गोष्ट आम्हाला खूप आवडते. आणि सर, तुमचा असंच प्रोत्साहन आमच्यासाठी राहू द्या. आणि सर प्लीज तुम्ही असाच सपोर्ट आम्हाला करत राहा. अशा या आमच्या आदरणीय पितृतुल्य रावसाहेबांना मी माझ्या व आमच्या सर्व वर्गाकडून, अबच्या वर्गाकडून मी तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते. आई भवानी तुम्हाला व त्या ज्ञानदानाचे असेच कार्य तुम्ही असे सुरळीत पार पाडू देशाल या मी सदिच्छा देते व माझ्या भाषणाला पूर्णविराम देते.